अविश्वसनीय हा शब्दसुद्धा कमी पडेल असा आज महत्त्वाचा सामना I P एलमध्ये बघायला मिळालेला आहे. चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध MumbaiIndians. बाप रे बाप, चौकार षटकारांची बरसात झालेली आहे आणि नेल बायटिंग फिनिश म्हणता येईल असा या सामन्याचा अंत झालेला आहे. टॉस जिंकला मुंबईनी आणि पहिली बॅटिंग करायला दिली चेन्नईला. हे विचार करून की सुरुवातीला दिल्लीच्या विकेटवरती बॉल थोडासा थांबून येतो, त्याचा फायदा होईल. ऋतुराज गायकवाड पहिल्या ओव्हरमध्ये जेव्हा आऊट झाला तेव्हा असं मुंबईला वाटलं की हां, आपण काहीतरी चमत्कार करू शकतो. नाही, कारण त्याच्यानंतर अप्रतिम बॅटिंग ही फाफ डुप्लेसीनी केली आणि त्याला योग्य साथ बाकीच्या फलंदाजांनी दिली. मधल्या काळामध्ये अचानक अचानक एकदम चेन्नई सुपर किंग्सचे दोन तीन फलंदाज आऊट झाले आणि त्यामुळे थोडंसं प्रेशर हे परत एकदा चेन्नईवरती आलेलं असताना काय अफलातून इनिंग ही रायडू खेळलेला आहे. त्याच्या अगोदर मोईन अलीचं अर्धशतक झालं फाफ डुप्लेसी बरोबर, त्या दोघांची पार्टनरशिप मस्त झाली. मग तीन विकेट गेल्या आणि त्याच्यानंतर रायडूनी सत्तावीस बॉलमध्ये बहात्तर रन्स केल्या. दुसरीकडे जडेजा बावीस बॉलमध्ये बावीस होता, तेव्हा रायडूनी सत्तावीस बॉलमध्ये बहात्तर रन्स केल्या आणि बघता बघता चेन्नईचा धावफलक हा प्रचंड फुगला, दोनशे वीसच्या जवळ जवळजवळ जाऊन पोचला. दोनशे अठरा रन्स त्यांनी केल्या आणि त्याच्यापुढे मुंबईला एक खरं दणकट आव्हान उभं राहिलं. मुंबईच्या डावाची सुरुवात मनासारखी म्हणावी तशी झाली नाही, कारण क्विंटन डिकॉक आणि RohitSharma यांनी सलामी बऱ्यापैकी दिली, पण त्यांना बॅटिंगचं टायमिंग जमत नव्हतं, मोठे फटके त्यांना मारता येत नव्हते आणि मुंबई संघानं सूर्यकुमार यादवला सुद्धा लवकर गमावलं आणि त्याचबरोबर इतर फलंदाजही तेवढे चमकत नव्हते. त्यावेळेला धावून आला तो कायरन Pollard. काय इनिंग खेळलाय, काय इनिंग खेळलाय, बाप रे बाप. कित्येक वेळा असं वाटतं की हा क्रिकेटर म्हणून MumbaiIndians करता जन्माला आला काय. त्याची आजची इनिंग खास होती. एकीकडे चेन्नई सुपर किंग्सच्या फलंदाजांनी सोळा षटकार मारले. आत्ता हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना मला इतकं जम्बलिंग होतं आहे आकड्यांचं की कायरन पोलार्डनी किती रन्स केल्या, किती सिक्सर मारल्या या खरोखर आठवत नाही आहे, पण त्याचे सगळे फटके हे ताकदीचे होते आणि टायमिंगचे सुद्धा होते. शेवटच्या ओव्हरमध्ये सुद्धा मोठं नाट्य घडलं, परंतु कायरन पोलार्डनी विश्वास गमावला नाही आणि त्याच्यानंतर पाचव्या बॉलवरती षटकार आणि शेवटच्या बॉलवरती दोन रन पळून काढून त्यांनी MumbaiIndians करता अशक्य प्राय वाटणारा विजय हा मिळवून दाखवलेला आहे. मुंबई इंडियन्सच्या ड्रेसिंग रूममध्ये माकडं उड्या मारतात <laughs> तसे अक्षरशः खेळाडू उड्या मारताना दिसत होते. आणि दुसरीकडे चेन्नई सुपर किंग्सला हे कळून चुकलं की एवढ्या मोठ्या धावा केल्या आणि बॉलिंगमध्ये थोडं कमी पडलं तर समोरचा संघ दिल्लीसारख्या ग्राउंडवरती त्याचा पाठलाग करू शकतो. परंतु कोण जिंकलं कोण हरलं बाजूला ठेवूयात. अप्रतिम सामना, रंगलेला सामना, चौकार षटकारांची बरसात करणारा सामना हा बघायला मिळाला. याला म्हणतात डर्बी, Cricket ची डर्बी. कारण चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध मुंबई जेव्हा एकमेकांना भिडतात तेव्हा असंच Cricket बघायला मिळतं, सर्वोत्तम टी ट्वेंटी Cricket बघायला मिळतं.